नमस्कार, मी भारत मनसावाले. माझ्या शेत जमीन गाव नंदूर, उत्तर सोलापूर इथे असून सीना नदीच्या काठीचं माझं शेत आहे. ते शेतमध्ये फार मोठा आपत्काळी पाऊस, नदीमध्ये पाऊस आल्यामुळं पूर्ण गाव बुडून गेलं. प्रशासन जे ते राजकीय पुढारी आपल्या जवळच्या लोकांवर मदत करत असतात. आता माझी म्हशी कालपासून पाण्यात बुडून गेली. ती आठ महिन्याची गाभ आहे. गाव कामगार तलाठी, तहसीलदार, सर्कल साहेब हे नावापुरता येऊन पाच मिनिटात काम करून गेलेत. आता ही म्हशी मरून गेली. मी त्यांना वाचवायचा फार प्रयत्न केलो, फार डॉक्टर मेडिकल सर्वांना दाखवलो, परंतु मी तिला वाचवायला असमर्थ झालो. आणि हे शासन प्रशासन पन्नास लोकांना जेवण वाढते की शंभरला वाढते आणि पाचशे लोकांना दाखवते. खूप काम चाललं आहे, पण प्रॅक्टिकल काम शासन करत नाही. मी तहसीलदार साहेबाला फोन लावलो, प्रांत साहेबाला फोन लावलो, सर्कल साहेबाला फोन लावलो, गाव कमर तळते आलते, शासकीय डॉक्टर येऊन बघून गेले, सर्व चाललं आहे. आता सध्याला मला इथं माझी म्हैस पुरण्यासाठी मला कुठला साहित्य, कुठला जे सी बी, कुठला कामगार वर्ग कुठं कोण मिळत नाही. आता रात्रीचे सात वाजायला आले, मी असंच वाटेवर थांबलेलं आहे. माझी मुलं वगैरे काय साहित्य मिळतं का, जे सी बी वगैरे, कान घडी बिडी खांदाला, कारण काही म्हैसला खांदाला पुराला म्हणजे मोठा हे लागतात. पण माझ्याकडे बी वाहन आहे, साहित्य आहे, पण आपत्काळी आलं म्हणजे माझी शेतजमीनमध्ये सर्व हे गेलेत, माझ्या फार मोठं नुकसान झालेलं आहे. पण शासनाने काय तर मदत करावं. हे प्रेस मीडिया हे सर्व आपल्या आपल्या हिशोबाने काम करतात, आपल्याला करते. आता मी एकशे बाराला फोन लावलो, पोलीस पोलीस प्रशासन यायला लागली, तहसीलदार साहेबाला फोन लावलो, त्यांना फोन करतो, मला अजूनपर्यंत फोन आला नाही. लास्टला म्हशीला मी अशी टाकून देणार आहे. मी गेल्यावर हे म्हशीच्या पोटात आठ महिन्याचा पिल्लू आहे, हिला कुत्रं बित्रं फाडून खाणार आहे, त्या जबाबदार कोण? तहसीलदार साहेब म्हणते की तुम तुमची म्हशी आहे, तुम्ही बघा. शासनाची जबाबदारी काय नाही काय? माझी म्हशी लाखो रुपयाची मशीन गेली, मी दुःखात आहे. शासनाची काय जबाबदारी नाही का? काय यंत्रणा काय आहे का नाही? शासनाने मला मदत करावं, यावं. माझ्या नुकसान झालेलं शासनाने देऊ का न देऊ त्यात त्यात दुःख नाही मला, पण शासनाने मला येऊन मला मदत करावं, जेणेकरून म्हशीला कुठं खड्ड्यात खांदून पुरता यावं, जेणेकरून याला कुत्रे बित्रे फाडून खाऊ नये, दुर्गंधी होऊ नये.
नाहीतर मी असंच म्हशी ठेवून जाणार आहे. नाहीतर रोड, हायवे रोडमध्ये माझं शेत आहे, हायवे रोडमध्ये मी टाकून जाणार आहे मी त्याला. हिची जबाबदार प्रशासन, शासन राहणार आहे. मी अजून एक तासभर वाट बघतो, नाहीतर मी आपल्या आपला निघतो. लाटला माया गेल्या, कुणाचं काय गेलं नाही, माझ्या गेलं. नमस्कार.